नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. नोकर भरतीत स्थानिकांना नाकारणाऱ्या कोको कोला कंपनीच्या विरोधात अजगणी ग्रामपंचायतचा निषेध. रोटरी स्कूलचा ओम जैन जेईई ॲडव्हान्स परीक्षेत कोकण विभागात अव्वल. खेडच्या श्वेता वडकेला मीडिया एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस बहाल. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेड येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा. खेड येथील माहेश्वरी समाजातर्फे माहेश्वरी उत्पत्ती दिवस संपन्न. सविस्तर वृत्त. लोटे येथील कोको कोला कंपनीत स्थानिक सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना नोकर भरतीत नाकारण्यात येत असल्याने अजगणी ग्रामपंचायतीतर्फे कंपनीच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अजगणी येथील ग्रामस्थांनी तोंडाला काळं फडकं बांधून मूक रॅली काढली. यामध्ये सरपंच संजना बुरटे, उपसरपंच यासीन घारे, ग्रामपंचायत सदस्य आणि अजगणीचे ग्रामस्थ सहभागी झाले होते.
मूक मोर्चासाठी होते कंपनीच्या विरोधात, काय नेमकं कारण आहे?
अजगणी ग्रामपंचायत सरपंच बोलते, संजना संजय बुरटे. आमच्या नोकर भरती संदर्भात आणि छोटे मोठे लघु व्यवसाय जे आहेत त्या संब संदर्भात आम्ही आज अजगणी ग्रामपंचायतीने अ, भूमिपुत्रांसाठी आज मोर्चा काढला आहे आणि हा मोर्चा कोको कोला कंपनीच्या विरोधात आक्रोश मोर्चा म्हणून व्यक्त करत आहोत.
काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय भूमिका असणार?
आमच्या अ, मागण्या म्हणजे नोकर भरती, जे अ, एक तो मोठा विषयच राहील की आमच्या युवकांना इथे नोकरी मिळत नाही आहे. आमच्या जर एवढ्या जागा जमिनी जाऊन किंवा आम्ही आज रस्ते पाण्यासारखा जर प्रश्न असेल तर आम्ही एवढं सगळं करूनसुद्धा आम्हाला आज नोकर भरती म्हणून मिळत नाही आहे. त्यासाठी आमचा हा मूकमोर्चा काढलेला आहे.
वारंवार पत्रव्यवहार करताय, आता समजा तुम्ही मोर्चा काढलाय, मूक मोर्चा, त्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका सांगा, पुढची भूमिका काय?
आता आम्ही आम्ही हा मूक मोर्चा काढलाय तो सुद्धा का काढलाय, तर मुळात जी जी पत्रव्यवहार झालं त्याच्यामधला पत्रव्यवहारामधलं कारण काय, आम्ही कंपनी आमच्याजवळ वाटाघाटी करते. तेच मी तुम्हाला सांगतोय की ज्या वेळेला दोन तारखेला पत्रव्यवहार झाला, दोन तारखेनंतर तीन तारखेच्या मिटिंगच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केला, त्याला कंपनीने पुन्हा एक पत्र दिलं की आम्ही चार तारखेला, म्हणजे आम्ही त्यांना चार तारीख सांगितली होती, त्यांनी सात तारीख सांगितली होती. मग आम्ही त्याच्यावरती चार तारीख आम्हाला आम्हाला पाहिजे होती म्हणून त्यांना सांगितलं की चार तारखेला आम्ही तुमच्याकडे बसायला तयार आहोत. हे
तुमची पुढची भूमिका काय आहे हे स्पष्ट करावं.
आम्ही ह्याच्या पुढचा जर का आम्हाला जर का स्थानिकांना जर का इथल्या नोकऱ्या नाही, कारण आतापर्यंत झालेल्या नोकर भरतीमध्ये अजगणी गावाचा एकही कॅन्डिडेट घेतला गेला नाहीये. जर का अशी स्थिती राहणार असेल तर कंपनीच्या विरोधात आम्हाला तीव्र आंदोलन ही छेडावं लागेल. पण कंपनीनं जर का वाटाघाटी करून जर का हा प्रश्न मिटवला तर आम्ही पहिल्यापासून कंपनीचं स्वागत केलेलं आहे आणि आजही कंपनी आम्हाला हवी आहे. पण इथल्या जे भूमिहीन आहेत त्यांना मात्र रोजगार हवा आहे आणि तो कंपनीने उपलब्ध करून द्यावा, यासाठी म्हणून हा निषेध मोर्चा आहे.
ओके.
मे महिन्यात नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता बारावी विज्ञान शाखेचे पंधरा विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण झाले. यामध्ये ओम जैन यांनी दैदिप्यमान यश संपादित केलंय. ओम जैन याने रोटरी शाळेतील मार्गदर्शक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश मिळवलं. त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. ओमला फिजिक्स विषय शिक्षक प्राध्यापक राकेश स्वर्णकार, कुलदीप गुप्ता, प्रेमसागर सिंग, मॅथ्स विषय शिक्षक हुसेन मुबारक, विशाल सिंग, सुनील कुमार भारती, केमिस्ट्री विषय शिक्षक अच्युतानंद झा, जतीन गुप्ता तसेच वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्याचं कौतुक करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. माई मीडिया चोवीस प्रस्तुत मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाचा मीडिया एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस सत्कार सोहळ्यात गुणवंत कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा आणि दिग्गजांचा गौरव सोहळा नुकताच दादर शिवाजी पार्क येथील वीर सावरकर सभागृह येथे दिव्य स्वरूपात पार पडला. यामध्ये खेडची सुकन्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलची विद्यार्थिनी आणि न्यूज एटीन लोकमतची अँकर श्वेता वडके हिचाही पुरस्कार सोहळा पार पडला. शाल, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि तुळशीचं रोप असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, माई मीडियाच्या संचालिका, ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर, जयवंत वाडकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ पत्रकार नितीन केळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेड येथे जागतिक पर्यावरण दिन उमंग आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वांनी जलजन अभियान राबवलं. खास पाणी बचत करण्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. पर्यावरण संरक्षणाचे अत्यंत सुंदर सुविचाराचे बॅनर हातामध्ये घेऊन सर्वांनी घोषणा देऊन पर्यावरण जागृती करण्याची वातावरण निर्मिती केली. ब्रह्मकुमारी सुवर्ण माताजी, ब्रह्मकुमारी प्रतिभा माताजी, ब्रह्मकुमार सागवेकर, शंकरभाई, रामभाई, सीताराम पाडावे, ब्रह्मकुमार सुरेश पाते, ब्रह्मकुमारी प्रणिता, मंदा माता, जयश्री चाडके, छाया सागवेकर, गौरा माता, सुरेखा पाटणे, विमल रेमजे, स्नेहल तोडकरी, मंजुषा कोगे आणि राजयोगिनी ब्रह्मकुमारी गीता बहेनजी या सर्वांनी वृक्षारोपण केलं. यानंतर ज्ञानदीप विद्या मंदिरच्या नव्वद टक्केपेक्षा अधिक मार्क मिळवलेल्या मोहित पाटील, सुमित जाधव, हृदय धारिया, पार्थ पाबे या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. गीता बहेनजींनी सर्वांना मार्गदर्शन केलं. खेड येथील माहेश्वरी समाजाने खेड खामतळे येथील शंकर मंदिरात माहेश्वरी वंश उत्पत्ती दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी श्री आणि सौ सागर करवा यांच्या हस्ते भगवान शंकराचा विधिवत अभिषेक आणि पूजा संपन्न झाली. सर्व समाज बंधू भगिनी आणि मुलांनी मनोभावे आरती आणि समाजाच्या उत्कर्षासाठी प्रार्थना केली. माहेश्वरी वंश उत्पत्ती दिवस हा महेश नवमीच्या नावाने प्रसिद्ध आहे. क्षत्रिय असणाऱ्या माहेश्वरी समाजाच्या पूर्वजांना ज्येष्ठ शुक्ल नवमीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीने शस्त्र काढून घेत हातात तराजू देऊन व्यापार करून उदरनिर्वाह चालवण्यास सांगितलं आणि माहेश्वरी समाजाची उत्पत्ती केली. आपल्या आराध्य देवतेच्या आदेशानुसार माहेश्वरी समाजाच्या पूर्वजांनी व्यापार करण्यास सुरुवात केली आणि माहेश्वरी समाज हा व्यापारी समाज म्हणून नावारूपाला आला. म्हणूनच माहेश्वरी समाज दरवर्षी जगभरात ज्येष्ठ शुक्ल नवमीला वंश उत्पत्ती दिवस म्हणजे महेश नवमी साजरा करतो. महेश नवमीच्या निमित्तानं खेड माहेश्वरी समाजातील दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समाजातर्फे करण्यात आला. सर्व समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची सांगता केली. देवरुख येथील द ज कुलकर्णी सभागृह येथे रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी चार या वेळेत देवरुख शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ राज्यस्तरीय अधिवेशन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते आणि शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला सुप्रियाताई सुळे, विजय नवल पाटील आणि chiplun संगमेश्वरचे आमदार शेखरजी निकम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी याप्रसंगी उपस्थित राहण्याचं आवाहन देवरुख शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सदानंद भागवत आणि उपाध्यक्ष अशोकराव थोरात यांनी केलंय. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी alibag मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांना सल्ला देताना सुनील तटकरेंमुळे महेंद्र शेठ आमदार झाले आहेत आणि महेंद्र शेठ दळवी यांची मतदारसंघातील ताकद संपत चालली आहे असं वक्तव्य करत डिवचण्याचा प्रयत्न केला. यावर बोलताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी राष्ट्रवादीच्या मधुकर पाटील यांना जरा वयाचं भान राखा. यापुढे महेंद्र शेठ दळवी यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यास शिवसेना गप्प बसणार नाही, शिवसेना स्टाईलनं उत्तर देण्यात येईल असा इशारा दिला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मधुशेठ पाटील यांनी आज आमचे आमदार महेंद्र शेठ दलवी यांना सल्ला देण्याचा प्रयत्न केला की महेंद्र शेठ दलवी जे काय आज निवडून आले ते सुनीलजी तटकरे साहेबांच्या मुळे आले असं त्यांनी जो काय वक्तव्य केले. परंतु मी मधुशेठ पाटील यांना सांगू इच्छितो की महेंद्र शेठ दलवी हे सुनील तटकरेंच्या मुळे निवडून आलेत नाही, तर सुनील तटकरे साहेब हे महेंद्र शेठ दलवी यांच्यामुळे निवडून आलेत. कारण एकोणचाळीस हजार मतांचा लिडिंग हा alibag मुरुड विधानसभा मतदारसंघातून दिलेला आहे आणि विधानसभेला विधानसभेला बघितलं तर तो पंधरा एक हजारांनी लीड कमी आला आणि त्याच्यातच कुठेतरी माशी सिंकली गेली आणि तिथेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले गेले की शिवसेनेचे आमदार उमेदवार महेंद्र शेठ दलवी यांना मतदान करू नका. असे रात्रीच्या साडेबारा वाजता मधुशेठ जिल्हा अध्यक्ष तुम्ही त्यावेळेला पण होतात, आता पण आहात, साडेबारा वाजता व्हॉट्सअप कॉल करून महेंद्र शेठ दलवी यांना तुम्हीच सांगितलं की महेंद्र शेठ तुम्ही सावध राहा, साहेबांचं काही वेगळं चालू आहे. हे फोन कोणी केला आणि महेंद्र शेठला हे वक्तव्य कोणी सांगितलं हे जरा आठवणीत तुम्हाला राहू द्या. आणि महेंद्र शेठच्या alibag तालुक्यातली जी काही ताकद आहे ती कमी होत चालली असं हे तुमचं जे काही वक्तव्य आहे. पण मधुशेठ तुम्हाला सांगायचे वाटतं की महेंद्र शेठचा हा आलेख लोकांमधला संपर्क आणि जनतेमधला संपर्क वाढत चाललाय, त्यामुळे महेंद्र शेठचा हा संपर्क असाच वाढत राहील. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महेंद्र शेठ आमदार होतील यात तिल मात्र शंका नाही.
मुंबई गोवा हायवे भरणे जगबुडी पुलाजवळ वीस मे रोजी अपघात झाला आणि त्यात पाच बळी गेले. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे. बळी गेल्यानंतर देखील प्रशासन झोपलं आहे. तात्पुरत्या स्वरूपाचं काम केलं. याबाबत मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांनी आपलं मत मांडलंय. पाहूया काय म्हणतायत संजय आखाडे.
नमस्कार, मी भरणे नाका इथे जगबुडी ब्रिजच्या इथे आहे. याच ठिकाणी वीस मे रोजी जवळपास पंधरा दिवस झाले एक मोठा अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये पाच बळी, निष्पाप पाच बळी गेले होते. हे निव्वळ प्रशासनामुळे गेले. काही वर्षापूर्वी ह्याच पुला संबंधित हे बोगस काम आहे हे माजी नगराध्यक्ष आदरणीय वैभवजी खेडेकरांना त्याच वेळेस जाणवलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी एक आंदोलन केलं होतं, त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. परंतु त्यावेळेस जे केलेलं ते आता हे किती बरोबर होतं हे लोकांना कळतंय. आज त्यावेळेसच जर प्रशासनाने वेळी जर लक्ष दिलं असतं तर काही बळी हे गेले नसते. आज देखील तसंच आहे, एक पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसानंतर देखील त्यांनी ज्यावेळेस अपघात झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी एक दोन दिवस फक्त प्रशासन किती तत्पर आहे हे दाखवण्यासाठी ही छोटीशी ही ती वॉल बांधली, त्याच्यानंतर ठोस असं काम काय त्यांनी काय केलं नव्हतं आणि ते काम केलं नाही. हे हे गर्डर हे तात्पुरत्या स्वभाव स्वरूपाचे फक्त ग- निव्वळ गर्डर लावलेले आहेत. ठोस असं काही पंधरा दिवस झाला अद्याप कोणतंही काम केलं नाही. प्रशासनाला कोणतीही काळजी नाही, कितीही बळी जाऊ दे, काही जाऊ दे, हे प्रशासन निव्वळ झोपलेलं आहे. हे जर असंच चालू राहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक नवीन पुन्हा आंदोलन करेल आणि प्रशासनाला कार्यालयाबाहेर येऊन देणार नाही याची दक्षता घ्यावी प्रशासनाने.
खेड येथील श्री विश्वेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध संपन्न झाली. यामध्ये अध्यक्षपदी संजय दत्ताराम दांडेकर, उपाध्यक्षपदी डॉक्टर सौ नेहा अजित दांडेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच संचालकपदी गौरव धामणकर, वैभवी खेडेकर, उदय दांडेकर, जयेश गुहागरकर, स्मिता गुहागरकर, रतीश धामणकर, समीर खेडेकर, संतोष जाधव यांची निवड करण्यात आली. या सर्व संचालक मंडळांचं अभिनंदन करण्यात येत आहे. खेड शहरातील रस्त्याची खड्डे पडून दयनीय अवस्था झाल्याबाबत भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी खेड नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. यामध्ये शहरातील योगिता दंत महाविद्यालय ते पंचायत समिती कार्यालय पर्यंतच्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून यामुळे या रस्त्यावर सतत अपघात होत आहेत. नागरिकांना जीव मुठीत घेऊन वाहनं चालवावी लागतायत. हे खड्डे लवकरात लवकर भरावेत अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदन सादर करताना तालुका अध्यक्ष ऋषिकेशजी मोरे यांच्यासह उपाध्यक्ष उदयजी बोरकर, जिल्हा सरचिटणीस भूषण काणे, तालुका सरचिटणीस अजय तोडकरी, सुहास सोनी, वैजय सागवेकर, विशाल होळकर, दिव्या होळकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी खेड तालुक्यातर्फे आज नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये खेड शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी जिथे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, हे खड्डे तात्काळ बुजवले जावेत अशा आशयाचं आपण आता एक निवेदन दिलेलं आहे. अतिशय दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय की आपलं सरकार असून देखील प्रशासनाच्या प्रचंड दिरंगाईमुळे खेडवासियांना आज प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. शहरामध्ये आश्चर्याची गोष्ट अशी आहे की शहरातला एकही व्यक्ती या विषयावर आवाज उठवायला तयार नाही आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन या विषयातले खड्डे तात्काळ बुजवले जावेत, नाहीतर भारतीय जनता पार्टी स्वखर्चाने संपूर्ण खड्डे बुजवण्याचा संकल्प करत आहे. तर आत्ता पावसे साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की आज रात्री आणि उद्या दिवसभरात खेड शहरामध्ये जे मोठे खड्डे पडलेले आहेत हे आम्ही शंभर टक्के बुजवण्याचा प्रयत्न करू. पावसाची अशीच जर कृपा राहिली, आत्ता जसा पाऊस थांबलेला आहे अशीच जर पावसाची कृपा राहिली तर शंभर टक्के आम्ही खड्डे बुजवू असं पावसे साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
आपल्या खेड शहरात खड्डा हा विषय भरपूर जटिल विषय झालेला आहे. म्हणजे घरातून माणूस गेला तो सर व्यवस्थित घरी येईल की नाही अशी परिस्थिती खेड शहरात झालेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज नगरपालिकेमध्ये देखील अर्ज दिलेला आहे. त्याचप्रमाणे बी अँड सी ऑफिसला देखील आम्ही आज अर्ज दिलेला आहे की रस्त्यातले खड्डे भरून व्हावेत म्हणून. त्याप्रमाणे पावसे साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ह्या दोन दिवसात खेड शहरातील खड्डे आम्ही भरून घेतो म्हणून.
श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळ येथे गुरुवार दिनांक पाच जून रोजी विद्यार्थ्यांच्या हस्ते विविध झाडांचं वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यानं किमान एक झाड लावलं पाहिजे आणि त्याची निगा, संवर्धन आणि जोपासना केली पाहिजे. पर्यावरण संतुलन ही काळाची गरज आहे. याविषयी महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून प्रशालेमध्ये इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांमार्फत पर्यावरण आधारित चित्ररंगभरण, प्रभात फेरी, भाषणे असे विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.